जरा विचार करा, एक अशी जागा जिथे कथा फक्त ऐकवल्या जात नाहीत, तर त्या अक्षरशः आपल्या डोळ्यांसमोर जिवंत होतात. जिथे भावनांना शब्दांची गरज नसते, तर थेट अभिनयातून त्या व्यक्त होतात. आज आपण बरोबर याच अद्भुत जगात प्रवेश करणार आहोत, सादरीकरण कलेच्या जगात. आणि हा प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. का? कारण याच प्रश्नात सादरीकरण कलेचं खरं रहस्य, तिची खरी जादू दडलेली आहे. बघा, ही कला केवळ डोळ्यांनी पाहण्याची गोष्ट नाहीये, तर ती कलाकार आणि समोर बसलेला प्रेक्षक यांच्यात जे एक अदृश्य नातं तयार होतं ना, त्यातून त्याच क्षणी एकत्र अनुभवण्याची गोष्ट आहे. तर मग आजच्या या विश्लेषणामध्ये आपण कुठल्या कुठल्या गोष्टींवर नजर टाकणार आहोत? सगळ्यात आधी सादरीकरण कला म्हणजे नक्की काय? मग पाहूया तिचे तीन मुख्य स्तंभ कोणते आहेत. त्यानंतर आपण भारतीय नाट्यकलेच्या जगात शिरू. तिथून अभिजात कलेपासून ते थेट लोककलेपर्यंतचा प्रवास करू. आधुनिक रंगमंच कसा आहे ते बघू आणि शेवटी या सगळ्या कलेचं आपल्या आयुष्यात महत्त्व काय आहे हे समजून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग आपल्या प्रवासाच्या अगदी पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. सगळ्यात मूलभूत प्रश्न, सादरीकरण कला म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही अशी कला आहे जी लाईव्ह सादर केली जाते. म्हणजे काय, तर कलाकार किंवा कलाकारांचा समूह प्रेक्षकांसमोर थेट आपली कला सादर करतो. याचा जो गाभा आहे, जो आत्मा आहे, तो त्या कलाकार आणि प्रेक्षक यांच्यात होणाऱ्या थेट संवादात, त्या एका सामायिक अनुभवात दडलेला आहे. अच्छा, मग या कलेला इतर कलांपासून वेगळं काय ठरवतं? याचा एक स्वतःचा असा डीएनए आहे. काय आहे तो? तर सगळ्यात पहिलं म्हणजे सजीवता. हे सगळं आपल्या डोळ्यासमोर रिअल टाईममध्ये घडतंय. दुसरं म्हणजे क्षणभंगुरता, म्हणजे प्रत्येक प्रयोग हा खास असतो, तो पुन्हा तसाच्या तसा कधीच होत नाही. तिसरं म्हणजे थेट संवाद, भावनांचा आणि विचारांचा. आणि हो, हे सगळं एका टीमचं काम असतं, दिग्दर्शक, कलाकार, पडद्यामागचे लोक. आणि या सगळ्याचा उगम कुठे होतो? तर आपल्या संस्कृतीत आणि मानवी अनुभवांमध्ये. आता कुठल्याही मोठ्या वास्तूला जसे भक्कम स्तंभ असतात, तसेच या सादरीकरण कलेचेही तीन मुख्य आधारस्तंभ आहेत. हे तीन स्तंभ मिळूनच या कलेला पूर्ण करतात. चला पाहूया हे स्तंभ कोणते आहेत. यातला पहिला स्तंभ आहे नाट्यकला, म्हणजेच अभिनय आणि संवाद, ज्यातून एक कथा आपल्यासमोर उभी राहते. दुसरा स्तंभ आहे नृत्यकला, जिथे शब्दांशिवाय केवळ शरीराच्या भाषेतून भावना व्यक्त होतात. आणि तिसरा स्तंभ आहे संगीत कला, जी आपल्या स्वरांनी संपूर्ण वातावरण भारून टाकतं. आणि जेव्हा हे तिन्ही स्तंभ एकत्र येतात, तेव्हा सादरीकरण कलेचा एक खरोखरच अद्भुत आणि अविस्मरणीय अनुभव तयार होतो. ठीक आहे, आता आपण आपला मोर्चा विशेषतः भारतीय नाट्यकलेच्या अफाट विश्वाकडे वळूया. ही परंपरा आजची नाही, तर हजारो वर्षांची आहे आणि खूपच समृद्ध आहे.
भारतीय नाट्यपरंपरेचा जर पाया कुठला असेल तर तो आहे भरतमुनींनी लिहिलेलं नाट्यशास्त्र. याला फक्त एक ग्रंथ म्हणणं चुकीचं ठरेल. हा तर भारतीय सादरीकरण कलांचा एक प्रकारे एन्सायक्लोपीडिया आहे. यात रंगमंच कसा असावा पासून ते कलाकाराने भावना कशा व्यक्त कराव्यात इथपर्यंत सगळं काही दिलेलं आहे. आजही कलाकारांसाठी हा एक महत्त्वाचा मार्गदर्शक ग्रंथ आहे. आणि या नाट्यशास्त्रातला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे रससिद्धांत. आता रस म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगायचं तर कलेचा स्वाद. हे एक असं अंतिम ध्येय आहे जिथे कलाकार आपल्या अभिनयातून प्रेक्षकांच्या मनात एक विशिष्ट भावना, एक विशिष्ट रस निर्माण करतो. मग तो शृंगार रस असेल, वीर रस असेल किंवा करुण रस असेल. जेव्हा प्रेक्षकांना तो रस अनुभवता येतो तेव्हाच ते सादरीकरण यशस्वी मानलं जातं. चला आता भारतीय नाट्यपरंपरेच्या विशाल प्रवाहातल्या दोन मुख्य शाखांना जवळून पाहूया. एक आहे अभिजात किंवा क्लासिकल नाट्य आणि दुसरा आहे थेट मातीशी नातं सांगणारं लोकनाट्य. आता बघा, एका बाजूला आहे अभिजात संस्कृत नाट्य. हे पूर्णपणे नाट्यशास्त्राच्या नियमांवर आधारित असतं. त्याची भाषा शुद्ध, नियम कडक आणि सादरीकरण खास नाट्यगृहांमध्ये व्हायचं. तर दुसऱ्या बाजूला आहे मंदिर आधारित नाट्य. हे थेट धार्मिक विधींशी जोडलेलं आहे. इथे सादरीकरण म्हणजे एक प्रकारची पूजाच असते आणि हे बहुतेक वेळा मंदिराच्या परिसरात मोकळ्या जागेत सादर होतं. केरळमधलं कुटियाटम हे त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. आणि भारताची खरी ओळख तर तिच्या विविधतेतच आहे, नाही का? आणि हे लोकनाट्यांमध्ये इतकं स्पष्टपणे दिसतं. महाराष्ट्रात तमाशा आणि दशावतार आहेत, तर कर्नाटकात यक्षगान, उत्तर प्रदेशात नौटंकी आणि रासलीला, तर पश्चिम बंगालमध्ये जात्रा, राजस्थानमध्ये स्वांग. अरे वा, प्रत्येक राज्याची, प्रत्येक प्रांताची स्वतःची एक खास ओळख आहे. कथा सांगण्याची एक वेगळीच पद्धत आहे. मग आता या अभिजात नाट्य आणि लोकनाट्यातला मुख्य फरक काय? तर बघा, अभिजात नाट्य हे संस्कृतसारख्या शुद्ध भाषेचा वापर करतं. त्याचे नियम खूप कडक असतात आणि त्याचे विषय सहसा पौराणिक कथा किंवा राजघराण्यांशी संबंधित असतात. याउलट लोकनाट्य हे लोकांच्या बोलीभाषेत असतं. ते खूप लवचिक आणि उत्स्फूर्त असतं आणि त्यात धार्मिक विषयांसोबतच सामाजिक आणि राजकीय विषयांवर टीकाटिप्पणीसुद्धा अगदी मोकळेपणाने केली जाते. इतका समृद्ध इतिहास आणि परंपरा बघितल्यानंतर चला आता आपण थेट आधुनिक काळात येऊया. विसाव्या आणि एकविसाव्या शतकात भारतीय रंगमंचाने कोणती नवी वळणं घेतली, कोणते नवे प्रयोग केले ते पाहूया. आधुनिक भारतीय रंगभूमीच्या विकासाची सुरुवात साधारणपणे एकोणीसाव्या शतकात झाली, जेव्हा पाश्चात्य नाटकांचा प्रभाव आपल्याकडे येऊ लागला. नवीन विषय आले, रंगमंचाचं तंत्र बदललं, पण खरी क्रांती झाली विसाव्या शतकाच्या मध्यात. गिरीश कर्नाड, विजय तेंडुलकर, बादल सरकार यांसारख्या महान नाटककारांनी समकालीन सामाजिक आणि राजकीय प्रश्नांना थेट रंगमंचावर आणलं. त्यानंतर थर्ड थिएटर सारखे प्रायोगिक प्रकार आले आणि आज एकविसाव्या शतकात तर मल्टीमीडिया आणि इंटरॅक्टिव्ह सादरीकरण अगदी सामान्य झाले.
आणि आजची समकालीन रंगभूमी ती तर खूपच पुढे गेली आहे. ती आता फक्त मनोरंजनाचं साधन राहिलेली नाहीये, ती समाजाचा एक आरसा, एक आवाज बनली आहे. आज रंगमंचावर L G B T Q plus, दलित आणि स्त्रीवादी कथांना एक महत्त्वाचं व्यासपीठ मिळतंय. कलाकार आणि प्रेक्षक यांच्यातली भिंत तोडून इंटरॅक्टिव्ह थिएटर सादर होतंय. एवढंच नाही तर मानसिक आरोग्यासाठी थिएटर थेरपीसारख्या संकल्पनांचाही वापर होतोय. तर मग ह्या सगळ्या प्रवासानंतर एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे या कलेचं आपल्या आयुष्यात नक्की महत्त्व काय आहे आणि या डिजिटल युगात तिचं भविष्य काय असेल? सादरीकरण कलेचा प्रभाव खूप खोलवर आणि अनेक पातळ्यांवर असतो. सगळ्यात पहिलं म्हणजे सांस्कृतिक जतन. या कला आपल्या परंपरा, आपल्या कथा, आपला वारसा जपतात. दुसरं, त्या समाजाचं प्रतिबिंब असतात. आपल्या समाजातील मूल्य, संघर्ष आणि बदल या कलांमधूनच दिसतात. आणि तिसरं, या कला वैयक्तिक विकासासाठीही महत्त्वाच्या आहेत. त्या आपल्यातली सहानुभूती, सर्जनशीलता आणि संवाद कौशल्य वाढवतात. आणि भविष्य, ते तर खूपच रोमांचक आहे. डिजिटल रंगमंचामुळे आता जगभरातल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं शक्य झालंय. इमर्सिव्ह प्रकारांमुळे प्रेक्षक आता फक्त बघत नाहीत, तर त्या अनुभवाचा एक भाग बनतात. आणि नाट्य, नृत्य, संगीत आणि तंत्रज्ञान यांच्यातल्या सीमा पुसट होत चालल्या आहेत, ज्यामुळं कलेचे अगदी नवीन हायब्रिड प्रकार जन्माला येत आहेत. या सगळ्या चर्चेचं सार जर एका वाक्यात मांडायचं झालं तर ते असं असेल, सादरकरण कला म्हणजे मानवतेच्या भावनिक, सामाजिक आणि सांस्कृतिक अस्तित्वाचे मूर्त रूप आहे. खरं तर हे आपल्या सगळ्यांचं, आपल्या असण्याचं प्रतिबिंब आहे. तर मग जाता जाता एक प्रश्न मागे ठेवतो. तंत्रज्ञान आणि समाज जसा वेगाने बदलतोय, तसं या हजारो वर्ष जुन्या कथाकथनाच्या कलेचं पुढचं पान कसं लिहिलं जाईल? या कथेचे पुढचे लेखक कोण असतील? कदाचित आपणच. ह्यावर नक्की विचार करा. धन्यवाद.